श्री क्षेत्र मढी या ठिकाणी वृत्तपत्रामधनं बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या की तिथल्या ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक यांनी ऐनवेळच्या विषयामध्ये घरकुलच्या वाटपाच्यासाठी असलेल्या मीटिंगमध्ये येणाऱ्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी बंदी घालण्यात येईल यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे असं भासवलं आणि घटनाबाह्य पद्धतीने ऐनवेळच्या विषयात मीटिंगमध्ये ठराव घेतला. सदर वृत्तपत्रातनं बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर मी स्वतः त्यावेळेस मीडियाशी बोललो आणि ही घटना अत्यंत घटनाबाह्य आहे. घटनेच्या एकोणीस, वीस, एकवीस आर्टिकलचं उल्लंघन याच्यातनं होतंय. घटनेनं दिलेल्या हक्काच्या विरोधातला हा ठराव आहे आणि म्हणून मी या बाबतीत माझी प्रतिक्रिया विचारल्यानंतर मी मीडियातनं या बाबतीत माझी प्रतिक्रिया मी त्यावेळेस जाहीरपणानं मांडली होती. याच्यानंतर माझ्या नावानिशी आणि माझ्या काही सहकाऱ्यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिलं होतं की हा ठराव तातडीने रद्द व्हावा. प्रशासनाशी मी स्वतः बोललो, माझे सहकारी देखील अनेकांना भेटले आणि त्याच्यानंतर जिल्ह्यातल्या अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटना असतील, या सर्वांनीच या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची समक्ष भेट घेऊन या गोष्टीला विरोध केला. साहजिकपणानं जी गोष्ट घटनाबाह्य आहे त्या बाह्य घटनाबाह्य गोष्टीला मान्यता मिळू शकत नाही. याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्यानंतर माननीय बी डी ओ patrdi पंचायत समिती यांनी चौकशी समिती केली आणि तत्परतेने त्यांनी अहवाल मागविला. तत्परतेने अहवाल आल्यानंतर ते स्पष्ट झाले की ही गोष्ट कायदाबाह्य आहे, कायद्याच्या विरोधी आहे आणि म्हणून माननीय बी डी ओ यांनी तात्काळ हा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना दिला. त्यातून हा ठराव दोन दिवसापूर्वी रद्द करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. याच्यासाठी मी प्रशासनाचं कौतुक करतो आणि त्यांनी नियमाला धरून कारवाई केली याबद्दल मी प्रशासनाचं अभिनंदन करतो. माझ्या काही सहकारी असतील त्या सहकार्यांनी उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. त्या याचिकेचा नोटीस आहेत, मला वाटतं त्यांनी काढलेल्या आहेत. बुधवारी किंवा गुरुवारी त्याच्या बाबतीत सुनावणी आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सोपवता कामा नये.
दुर्दैवानं असं वाटलं की हा विषय संपला, कारण ठराव रद्द व्हावा, संबंधितांवर कारवाई व्हावी, प्रशासन त्या पद्धतीने ऍक्शन घेईल, आम्ही वाट पाहतोय. परंतु नाहक काल त्या ठिकाणी सभा आयोजित केली गेली, सभेत प्रक्षोभक भाषणं झाली. महाराष्ट्राचे माननीय मंत्री महोदय राणेजी त्या ठिकाणी आले, पण राणेसाहेबांचं वृत्तपत्रातनं प्रसिद्ध झालेल्या बातम्या, मीडियातनं ऐकलेले भाषणं याच्यातून असं लक्षात आलं की राणेसाहेबांना चुकीची माहिती दिलेली आहे आणि चुकीच्या माहितीच्या आधारे साहजिकपणानं राणेंजींनी त्या ठिकाणी आपलं वक्तव्य केलं. आपल्या नगर शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी त्या ठिकाणी आपली मतं मांडली, पण ते सगळे भाषणं कुठेतरी चुकीच्या गैरसमजुतीच्या आधारे झालेली भाषणं आहेत. मला एवढंच सांगायचं होतं, ह्या विषय संपले असताना घटनाबाह्य ठराव रद्द झाला, त्याच्यानंतरही तुम्ही सभा घ्यायचं म्हणजे हा विषय कुठंतरी काहीही कारण नसताना नसलेला विषय उद्भवायचा, निर्माण करायचा आणि त्याच्यातून कुठेतरी वादंग निर्माण व्हावेत असं कुठेतरी मोजक्या दोन पाच जणांच्या डोक्यातला विषय आहे. कारण ग्रामपंचायतच्या विशेष सभा बोलवली असती, ग्रामसभा ही शॉर्ट नोटीसला घेता येत नाही असं माझं ज्ञान आहे. ग्रामसभेला नोटीस द्यायला एक कालावधी आहे. तुमची मुळात ग्रामपंचायतच्या बॉडीची मिटिंग आहे, त्या बॉडीमध्ये अनेक सदस्य गैरहजर होते प्रत्यक्षात, त्यातल्या अनेकांना माहित नाही आणि इतका महत्वाचा विषय तो घटनाबाह्य तो पण ऐनवेळेस घेत आहे, म्हणजे हे तुमचं कुठेतरी मनामध्ये तुम्ही रचलेला विषय आहे. हे सगळं झालं असताना विषय सगळा, कारण ग्रामसभेचा संबंधच नाही, ग्रामस्थच नाही, ग्रामसभा कोणती? ग्रामसभेला नोटीस आहे, त्याला प्रक्रिया आहे. ग्रामसभा अशी सकाळी जाहीर केली संध्याकाळी झाली असं होत नसतं. म्हणजे हे ठरवून निर्माण केलेला एक वादंग आहे, पण हे वादंग मला परवडणार नाही, म्हणजे समाजाला परवडणार नाही. याच्यात पहिल्या दिवसापासून मी पुढाकार घेतला, मी वक्तव्य केलं, मी त्याच्यामध्ये लक्ष घालतोय, कारण तो माझा तालुका आहे. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन वागलेलो कार्यकर्ता आहे. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळ्या गोष्टींचा विचार करणारा कार्यकर्ता आहे. आज सातशे वर्षाच्या इतिहासामध्ये मढी या ठिकाणी हिंदू मुस्लिम अशी एक सुद्धा घटना कधी नमूद झालेली नाही आहे, कुठंच नाही, कधी वाहतच नाही सातशे वर्षाच्या परंपरेमध्ये. मग नसताना तुम्ही वाद का निर्माण करायचा?
हा कुठल्या धर्माचा विषय नाहीये, हा कुठल्या पक्षाचा विषय नाहीये आणि राजकारणाचा मुळीच असता कामा नये. माझ्या तालुक्यात ही गोष्ट घडत असताना मी गप्प बसणं हे योग्य नाहीये. याला माझ्या माझ्या भगिनी, आमच्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी याही काही बोलले नाहीत, म्हणजे त्यांचंही समर्थन नाही ना या गोष्टीला, ते उघड आहे, त्यांचं समर्थन नाही काय गोष्टीला, तर मुळीच असणार नाही. मग काल राणे साहेबांनी मंत्रिमंडळातला एक महत्वाचे मंत्री आहेत, यांनी मढीला इथे येऊन विषय संपला असताना जी भाषा वापरली ती भाषा योग्य नाही आहे. आणि मी सांगितलं ना, मंत्री महोदयांना चुकीची माहिती दिल्यामुळे त्यांनी वक्तव्य केलं, त्यांना माहिती नसणार आहे ही सगळी सत्य परिस्थिती. आणि जगभरातनं लोक येतात, ते सबका मालिक एक साईबाबाचे दर्शन घेत आहेत ना. श्रीगोंद्याला पीर मोहम्मद साहेबांचा मोठा यात्रा उत्सव असतो. माझ्या पाथर्डीचे दोन ग्रामदैवत आहेत, एक रामगिरी बाबा आणि एक जानपीर, हे दोन ग्रामदैवत आहेत पाथर्डी शहराचे परंपरेने शेकडो वर्षापासून. आणि जानपीरची यात्रा ही शासकीय यात्रा असते. पाथर्डी पोलीस स्टेशनला तो अधिकार आहे ती यात्रा करायला, शासन यात्रा करतं, ती काही मुस्लिमांचं ठिकाण नाहीये, पाथर्डीतलं ग्रामदैवत आहे. पण गाडलेले मढे हे इतिहासातले काहीतरी उकरायचे आणि असं करायचे योग्य नाही. मढीमध्ये काहीच नाही ना, सातशे वर्षात नाही, फक्त दोन तीन जणांच्या कुठंतरी व्यक्तिगत डोक्यातनं आलेल्या कल्पनेतनं हा विपर्यास सुरू झालाय. मग संपला तो विषय. ठराव घटना बाह्य, ठराव रद्द करावा लागला, प्रशासनाचं अभिनंदन करतो आम्ही. मग आता तुम्हाला जर वाटतं की आमचा ठराव बरोबर होतो, तुम्ही न्यायालयात जा, रद्द केलेला ठराव परत करा. पण माननीय मंत्री महोदयांनी इथं येऊन सांगतात की आता परत नवीन ठराव घेण्यात येईल आणि कोण अधिकार आडवा येतो हे आम्ही बघू. ही भाषा प्रशासनावरती दहशत निर्माण करणारी भाषा. चांगलं काम करताना प्रशासनाला आधार द्यायचा. मी माननीय पालकमंत्र्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी भूमिका घेतली, समन्वयाची भूमिका घेतली पाहिजे. मी इतकं सिरियसली हा विषय घेतोय कारण मला आज दोन दिवसामध्ये अनेक व्यावसायिकांचे फोन आले, हिंदूंचे आले तर मुस्लिमांचे आले, त्या भाषेत बोलायच्या नंतर प्रत्येकाच्या मनात संशय निर्माण झाला की यात्रा सतरा दिवस असते, त्या सतरा दिवसात तिथं कायदा सुव्यवस्था होणार आहे का? या सतरा दिवसामध्ये उद्या जर काही घटना घडली किंवा घडवण्यात आली तर याला जबाबदार कोण? ज्याला आम्ही म्हणतो बोली भाषेत don't take it easy. हे इझिली घेण्यात परवडणार नाहीये. केवळ दोन चार जणांच्या मूर्खपणासाठी तुम्ही सगळ्या वेठी जाणार का? आणि ह्याचं गांभीर्य मला वाटतं प्रशासनाला दिसत नाही. बडीला तुम्ही माननीय मंत्री महोदयांना सांगायला पाहिजे होतं, तुम्ही सभा घेऊ नका.
संबंधितांना नोटिसा काढायला पाहिजे होत्या, ग्रामसेवकला आतापर्यंत निलंबित केलं पाहिजे होतं. म्हणजे चुकीची माहिती देऊन प्रशासनावरती दबाव करण्यासाठी तुम्ही असे उद्योग करणं हे सगळ्यासाठी घातक आहे. आणि मला कुठंतरी आज सकाळपासून वाटतंय की कुठंतरी काहीतरी चुकीचं चाललंय. म्हणून मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी, अलीकडच्या काळात त्यांचे काही निर्णय फार चांगल्या पद्धतीने चालले, त्यांच्याकडनं मला अपेक्षा आहे, माननीय अजितदादांकडनं अपेक्षा आहे, पालकमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की तातडीने ह्याच्यात हस्तक्षेप करून समन्वय साधा. Don't take easy. ही वारंवार आपल्या माध्यमातून तुम्ही आपल्याला काय बोलवलं, तुम्हाला ही पब्लिक नोटीस द्यायची, म्हणून मी पब्लिक नोटीस देतोय. समाजातल्या जबाबदार घटकांनी याच्यावरती कुठंतरी भूमिका घेतल्या पाहिजे. उद्या माननीय मुख्यमंत्री असतील तर आज देवेंद्रजी जे काही अलीकडच्या काळात पटापटा निर्णय घेत आहेत, मला अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी याच्यातनं हस्तक्षेप करावं, पालकमंत्र्यांना सांगावं, समन्वय लावावा, समन्वयाची बैठक करावी प्रशासन घेऊन, कलेक्टर असतील, सीईओ असतील, पातळीचे पदाधिकारी असतील, मढी ग्रामस्थ असतील. पण तेरा तारखेला होळी पेटते, यात्रा चालू होते. होळी पेटल्यानंतर यात्रा चालते, ती सतरा दिवस चालते. आणि आज जर व्यावसायिकांच्या मनात ती भीती बसली आणि उद्या यात्रा सुरुवात तेरा तारखेला होते म्हटल्यानंतर या दोन चार दिवसातच व्यावसायिक तिथं लगबग चालू करणार आहेत, आपापले व्यवसाय घेऊन जाणार आहेत सेटअप बसवायला. उद्या खट म्हणून काही जर झालं तर सातशे वर्षाच्या परंपरेला कलंक लावणार का? सातशे वर्षात म्हणजे तो ठराव घेईपर्यंतच काही नाही ना. त्या दिवशी फक्त कोणीतरी दोन चार जणांच्या डोक्यात ती विकृती आली आणि त्याला स्वरूप तुम्ही हे दिलं. आणि मग लोकप्रतिनिधींना तुम्ही चुकीच्या माहिती देऊन हे करायला निघाले. आज आज तुम्ही ज्या गोष्टी सांगताय, मी मागच्या वेळेस बोललो होतो की स्वतः जो अध्यक्ष आज स्वतःला म्हणतात तो स्वतः दोन वर्षापूर्वी गोळीबार करतोय तिथे, तुम्ही काय पावित्र्याची गप्पा मारताय? दोन वर्षापूर्वी गोळीबार केला, मारामारी केली अध्यक्षाने स्वतः देवस्थानच्या ठिकाणी.
सध्याच्या अध्यक्षांनी.
हा, आणि दोन अध्यक्ष आहेत तिथं, वाद चालू आहे चॅरिटी कमिशनर पुढं. खरं तर कोणी बोलत नाही ना तिथं. आत्ता चॅरिटी कमिशनर पुढं दोन अध्यक्ष आहेत, दोघे कोर्टात आहेत, गुन्हे आहेत एकामेकाच्या विरोधात.
कोण कोण आहे? संजय आणि अजून?
दुसरं कोण आहे बरोबर साहेब? तो पहिला लक्षातच ना
तात्या.
तात्या तात्या म्हणतात ना, विचारतो मी, वाद चालू आहेत त्यांचे. आणि तुम्ही काय पावित्र्याची गप्पा मारता?